नाही नाही, लगेच नाही.
काय
अरे पाहुणे ना चालवले. थोडी टाक, थोडी टाक.
आणि एवढं जे जे खाऊन पोट भरला ना जेवायला तिथे लोक. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मला माहिती तुम्ही बरे असतील. सो आज आपल्या साई पालखीचा आज सत्यनारायण पूजा आहे आणि सो आज महाप्रसाद पण आहे. आपण तिकडे निघालो आहे कारण की आपला उशीर झाला आहे, जॉबवरून जरा लेट झालेला आहे. सो आता आपण निघलो आहे, चला मग जाऊया. मला जिग्नेशचा फोन पण येऊन गेला, कुठे आहे ये, तुमची वाट बघतोय, त्यामुळं मी थोडा उशीर झाला. सो आता आपण निघूया. मी साईला फोन करतो आणि सो आपण आता निघूया गावात. चला फिर.
हॅलो, समस्त ग्रामस्थ मंडळ वाडेघर वाडेघर कल्याण ते श्री क्षेत्र शिर्डी पदयात्रेचं हे 27वे वर्ष आणि या 27व्या वर्षाच्या या अखंड.
काय
दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा बसले, दुसऱ्यांदा बसले, दुसऱ्यांदा. ह्यो त्यांचा मेन आहे का यांचा ग्रुपचा. ऑर्डर भेटेल तुम्हाला.
काय बघू शकता, आदेश आणि पवन, मॅगी आहे, प्रतीक आहे, वंश आहे, ऋतिक आहे, आदित्य वाले आमचा ग्रुप मधला आधारस्तंभ आहे, जिग्नेश पाटील आहे, जतीन आहे, हर्षा आहे, अजय आहे.
ओम साईराम.
ओम साईराम. गाईज बघू शकता भंडारा एन्जॉय. या तुम्ही मग जेवायला. जायचं. गाईज बघू शकता मॅगी. हे उद्या येणार ना मला? बघ ना. ओम साईराम, साईराम, साईराम. काही सतीश पण भेटलेला आहे बघू शकतात. या जेवायला, या जेवायला.
ए फोटो घे ना थंबनेल.
झाली का तुझी काढून? काढून झाली. काहीच बघू शकतात आपल्या आचार्य इथं बघू शकता तुम्ही इथं. आणि आमचे कपिल दादा आम्हाला,
आता आल्या जातवाला आता आल्या म्हणून जेवासाठी आले हो.
हे आमचे काका.
जेवायला आले, जेवायला आले हो.
मायादा एकविरा पालखीचे अध्यक्ष. ओम जय बोल, ओम जय, ओम जय राम. गाईज बघू शकतात. ए तुझं नाव काय?
नाव सांग, नाव सांग बाबू. हे बघ मोबाईल मध्ये नाव सांग.
तुझं नाव काय?
उमेश नील. तुझं नाव सांग तुझा.
गाईज हा उम्याचा मुलगा आहे, बघू शकतात किती हुशार आहे तो. बघू शकता पापड खातो, त्याला खूप पापड खायची आवड आहे. बघू शकता तुम्ही. काय बघ, जल्पेश पाटील आणि झाले मित्र बघा बघा बघा, त्यांना ब्लॉग मध्ये होता. हाय काय दलवी आणि दाती आणि पंकज पाटील आणि संदेश दादा यांची उपास लागलेला आहे. मयूर दादाची उपास लागले काय बघू शकता ते. मिलिंद आले गाईज म्हणताना मायला आहे बघा भंडाऱ्याला बर्थडे होता लास्टच्या दिवशी बघा.
पहिले टाक 8 सेकंद.
आद्या नुसता जेवणामध्ये खायला बसले बघा गाईज, बघू शकता तुम्ही.
आद्या हे संकेत इगे पुढे घे, 8 8 सेकंद.
गाईज काशा बाबा बघू शकता, काशा बाबा तुम्ही बघू शकतात.
मागचा ये, मागचा यो, मागचा यो.
बघा निशू हे साई सदस्य होते, पाणी वाटप करत होते आम्हाला, त्यांचे खूप खूप आभार आम्हाला पाणी वाटल्याबद्दल. बघू शकता तुम्ही. चालले कुठं ते
यो बिस्किट घेऊन चाललेला आहे ना, जिलेबी खात चाललेला आहे.
काहीतरी जोरचे आहे काही बघू शकता तुम्ही.
ए अरे हे बघ, हे बघ बिस्किट आणल्यानी.
आमचे पालखीचे खजिनदार मजार.
याला घे, याला घे. साईराम.
ओम साईराम. या तुमच्या उपस्थित राहिले.
तो आला माग.
माझा ग्रुप वाडेकर कल्याणचे रायफलचे मालक मिलिंद दादा पाटील. हे आमचे किंग मेकर निखिल दादा पाटील. हे आमचे शिंदे साहेब, राजागुरु शिंदे साहेब हे आमचे. हे आमच्या वाडेकर फिरकीचा बॉलर आहे. फिरकी बघा विशाल भाऊ पण उपस्थित आलेला आहे. जेव्हा लवकर बघू शकतात.
ब्लॉग चालू आहे का?
जिग्नेशला आणि जतीनला उपास जे गावा बुंदी जमते त्यांना गुलाबजामचे लागू आहे. कधी येतात गुलाबजाम त्यांना असं झालेलं आहे. जतीनला गुलाबजामचे आज लागलेले काय बघू शकता तुम्ही. भाऊ पण आलेला आहे बघा काही. मया दादा पण आलेला आहे बघू शकता, उपस्थित झालेला आहे. हो साईराम.
बस बस.
अरे एवढं जे जे खाऊन पोट भरला जेवायला. इथं लोकांना वाढायला तर पहिले जेवायला बसतोय हो. बघा काही आद्या पण बघा सदस्य असे सदस्य पहिले जेवायला बसतात ते. साईराम. तुझे फोटो पाठवा काय?
हे यार पद्दू याच्यात पहिला राऊंड झालेला अशा तऱ्हेने. बघूया दुसरा राऊंड कधी खेळतात आता.
मग टाकू का?
हे काय जेवायला या, जेवायला या, जेवायला या.
साई सेवा करतोय संकेत.
साईराम साईराम या, चला या जेवायला.
केतन आलेला आहे.
केतनदा आत्ता उपस्थित आलेले लेट पण शेट पण हा मेडिकलच्या गोळ्याची आम्हाला सेवा करतो.
भंडाराचा प्रसाद खायला. पैसे अर्धे घेतो, 150 असतील 75 घेतो, पण घेतो.
केतनदा पैसे घेतो थोडेफार, थोडेफार घेतो पण घेतो. बघू शकता काही बघू शकता बघा वाट्या बिट्या घेऊन आलेला ते. वाट्या बिट्या घेऊन
नाही रे, आमच्या बाबाला पाहिजे म्हणा रे.
बघा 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 बघा.
बटाटा घ्या.
बघा.
टाक रे बाबाला आमच्या.
सूरज भंडारीला पहिला घे.
हे वाढ वाढ.
घे ना, वाढ ना, वाढ ना, बरोबर घे, वाढतंय जरा. याला घे, याला घे, याला घे, दिसला नाही घे याला. ए, दादा, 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 दादा,
आमचे अध्यक्ष महोदय सूरजदादा भंडारे यांचे उपवास लागलेला आहे, बघू शकता.
मी आमच्या डबरेला टी शर्ट छापला नाही तो रागात आहे.
कुठे भेटला आमच्या ग्रुपचं नाव करा.
तुम्ही बघू शकता, मेन लीडर आमचा जेवतोय जतीन पाटील आणि ऋतिक आहे.
दादा.
आता आता घे, आता डब्बा घे, डब्बा खाले काय
गाय बघ, गाय बघ, आहे आज सदस्य बघा, गाय बघा. जय जय शिवर नेटचे छोटे मालक बघू शकता तुम्ही, वायफायचे मयूर भोईर यांचे छोटे सुपुत्र. काय नाही डब्यात डब्बा पण सोडत नाही बघा. काय बघा, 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 बघा. हे वाट गाईज बघा, पाणीच पण बघा, पुन्हा मार मारत नाही, बघू शकता तुम्ही. आपला
विजयदादा पाटील गावचे मोठे व्यक्तिमत्व.
बाय हे माझ्या साईड बघा, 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 डब्यानं पास घेऊन झालं बघा काय. लेट वाली माणसं आहेत. गाईज बघा, कितना भी खाए भूखा ही रह जाए, अशी का त्यांची बघा तुम्ही.
मी काय बोलता, जतीनला विचारता आता तो शब्द.
बघा शुभमने पण जेवण झालं काय बघा तुम्ही. हे जवळ आहेत ते जेवायला बघणार आहेत. लक्ष जाते पाहुण्यांवर बघा तुम्ही, इथे आणि उम्यादा.
नाही लगेच नाही.
काय
अरे पाहुणे ना चालवले.
ए, इथे घे माझ्या हाताने, माझ्या हाताने.
थोडी टाक, थोडी टाक.
थांब ना. अरे मच्छीला गुलाबजाम नाही आला अजून. ए, इथे घे ना. नाही नाही, आपल्या पोरांनाच ते. पटकन घे, पटकन घे, पटकन घे. आडवी घे ना, आडवी.
या खायला.
यो पका हरामी आहे का याच्यामधला? यो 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 यो. अरे काय खतारा करून
पूर्ण लेवल करतोय माणूस असा आहे. काय काय भाऊ भाऊ बोलून काय भाऊ भाऊ बोलून ना पूर्ण लेवल करणारा माणूस या.
One side.
One side 50.
One side आहे काय ओपन?
यो भुक्कड, एक नंबरचा भुक्कड. सगळ्यांना सांगतो थांबा थांबा ना, यो पहिला जेवायला बसलाय. त्याला गुलाबजामुन भेटले ना कालेवाले, म्हणून तो गप बसलेला आहे. हाय गाईज, फायनल आम्ही जेवायला बसलोय, बघू शकता तुम्ही. आमचे शेठ बघू आता सोपान. ही बघ, ही नवीन जोडी. कपल का कपल आहे?
दादा, नाही नाही, मी नाही, मी नाही का मला मी नव्हतो.
बरोबर ऐकला, हे नाही ऐकलं का?
अरे.
हाय गाईज, सो आता आम्ही घरी चाललो आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. बाय. ओम साईराम गाईज.